नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. जर तुमच्याकडे अंजीर असेल आणि अंजीर आत्तापर्यंत लागले नसतील तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. आणि अंजीर लागण्यासाठी मी काय काय केलेलं आहे ते तुम्हाला सर्व मी दाखवणार आहे. आणि मी अंजीर कटिंगपासून लावलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इथे पहा, हा अंजीर माझा 2 वर्ष लावून झालेले आहेत आणि 2 वर्षामध्ये 4 वेळा मला फळं खाण्यासाठी भेटलेले आहेत. आणि फळं तर खूप छान गोड आहेत. म्हणून तुम्ही नक्कीच अंजीरची कटिंग किंवा तुम्हाला कुठे नर्सरीत वगैरे अंजीर भेटत असेल तर नक्की घेऊन या, कारण खूप त्याला काळजीसुद्धा घ्यायला लागत नाही आणि खताचीसुद्धा एवढी गरज पडत नाही. एवढी छान आपल्याला ताजी ताजी फळं घरीच खायला भेटतील. म्हणून नक्की एक छोटासा अंजीर तुमच्या बागेमध्ये लावा. ही जी अंजीरची फळे आहेत ही माझी उन्हाळ्यामधील आहेत आणि उन्हाळ्यामधले फळे खूप गोड असतात चवीला आणि पावसाळ्यामध्ये जी फळे येतात ती थोडीशी आंबट गोड अशी लागतात. आणि उन्हाळ्यामधील भरपूरच एका ठिकाणी असे गुच्छांमध्ये भरपूर अंजीर लागतात आणि पावसाळ्यामध्ये थोडेसे कमी लागतात. हे 2 फरक मला दिसून आले झाडामध्ये. उन्हाळ्यामधील आम्ही सर्व अंजीर खाल्ले, छान लागले मस्त. आणि आता आपल्याला पावसाळ्यामध्ये अंजीर लागण्यासाठी काय करायचं आहे ते बघायचं आहे. इथे पहा, अंजीरचं झाड माझं खूप मोठं झालेलं आहे आणि भरपूर वरती पातळसारखं झालेलं आहे. म्हणून आता पूर्णपणे कट करायचं आहे आणि जेवढ्या पण जुन्या फांद्या आहेत त्या सर्वच कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे जे नवीन येणारे फुटवे आहेत त्यांना छान असे अंजीर लागतील आणि तुम्हाला रिझल्टसुद्धा शेवटी दाखवेन. आणि जेवढ्या पण मी कटिंग केलेल्या आहेत त्या सर्व मी कुंडीमध्ये लावून घेतलेल्या आहेत. आणि इथे पहा, मस्त असे नवीन फुटवे आलेले आहेत. 15-20 दिवसांमध्ये तर छान त्याला नवीन फुटवे आलेले आहेत. म्हणून तुमच्याकडे जर अंजीर असेल तर नक्की ह्या पद्धतीने करून पहा, कारण मी करून बघितलेलं आहे आणि मला रिझल्टसुद्धा छान भेटलेला आहे. म्हणून तुम्हाला रिझल्टसुद्धा मी शेवटी दाखवणार आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. आणि इथे पहा, अंजीरचे नवीन फुटवे किती मोठे झालेले आहेत आणि बघा एक एक पान बघा किती हेल्दी आहे. आणि अजूनपर्यंत याला मी कुठलंही खत दिलेलं नाही, तरीसुद्धा बघा किती छान असे झालेले आहेत. आणि फक्त मी अंजीरला कट केलेलं आहे आणि त्याची मातीसुद्धा मोकळी केलेली नाही आणि कुठलंही खत दिलेलं नाही, तरी बघा किती छान हेल्दी असं झाड झालेलं आहे बघा. आणि त्याला छोटी छोटी फळंसुद्धा आलेली आहेत बघा. जिथे पान आहे त्याच्या मधोमध फळे आलेली आहेत आणि ह्या वेळेस पावसाळ्यामध्ये अशीच फळे येतात आणि नंतर मग उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरगच्च असे अंजीर खाण्यासाठी भेटतील. आणि अंजीरचे फायदे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि अंजीरच्या किमतीसुद्धा माहिती आहेत. म्हणून नक्की एक ताजं ताजं झाड तुमच्या घरी लावा, म्हणजे आपल्याला ताजी ताजी फळेसुद्धा खायला भेटतील. आणि ताजी फळे खायची नसतील तर तुम्ही सुकवूनसुद्धा खा नक्की. आणि हे झाड बघा किती छान असं हेल्दी झालेलं आहे आणि अंजीरची फळेसुद्धा आता मोठी होतील आणि काही दिवसांनी मस्त असे अंजीर खायला भेटतील. एक पान खराब होतं म्हणून मी ते काढून टाकलेलं आहे. आणि हे बघा, पाऊस भरपूर पडतो म्हणून थोडंसं अंजीरला त्याच्यावर डाग सारखे पडलेले आहेत, पण आतमध्ये चांगला अंजीर असेल. आणि बघा, कट केलेले आहे ते पण तुम्हाला मी दाखवते, म्हणून तुमच्याकडे असेल तर नक्की कट करा. अंजीर लावण्यासाठी आपल्याला सुरुवातीला छोट्याशा कुंडीमध्ये लावायचं आहे आणि नंतर आपल्याला मोठ्या कुंडीमध्ये किंवा ग्रोबॅगमध्ये लावायचं आहे, म्हणजे झाडाची वाढसुद्धा छान होईल. आणि खत म्हणून आपण शेणखत किंवा गांडूळ खत याचा दोन्हीचा वापर केला तरीसुद्धा आपल्या झाडाची छान वाढ होईल आणि आपल्याला अशी ताजी ताजी फळेसुद्धा खायला भेटतील. म्हणून तुम्ही नक्की एकदा झाड लावा. आणि जेवढ्या पण मी कटिंग केलेल्या होत्या तेवढ्या फेकून न देता कुंडीमध्ये लावलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यातून एक दोन तरी झाडं तयार होतील. आणि सर्वच कटिंग माझ्या जगलेल्या नाहीत, तर फक्त त्याच्यामध्ये दोनच कटिंग जगलेल्या आहेत. आणि पाऊस भरपूर होता आणि ज्यावेळेस मी हे कट केले होतं तेव्हा भरपूर ऊन होतं, त्याच्यामुळे कदाचित कटिंग जगल्या नाही. आणि जर आत्ता पावसाळ्यामध्ये कटिंग केलं असते तर नक्कीच सर्व कटिंग जगल्या असत्या, पण थोडंसं ऊन होतं तेव्हाच कट केलेल्या होत्या. आणि आता तुम्हाला मी कटिंगसुद्धा दाखवते. इथे पहा, कटिंग केलेल्या होत्या आणि बघा त्याला मस्त असे फुटवे आलेले आहेत आणि पान बघा त्याचं खूप मोठं झालेलं आहे. आणि ही ती कटिंग आहे इथे पहा. आणि दुसऱ्या याच्यातले कोणतीच कटिंग जगलेली नाही. आणि इथे पहा, एक दुसरी कटिंग आहे. बघा, फेकले असते तर आपल्याला एक पण झाड भेटलं नसतं आणि फेकून न देता आपण लावून बघितलं तर बघा त्याच्यापासून आपल्याला दोन झाडं अंजीरची भेटणार आहेत आणि दोन कटिंग फक्त जगलेले आहेत. आणि इथे पहा तुम्हाला दुसरी सुद्धा, इथे पहा दुसरी कटिंग आहे. आणि मी जेवढं पण तुम्हाला सांगितलेलं आहे ते सर्व तुम्ही तुमच्या अंजीरवर करून पहा आणि नसेल तर एक छोटासा अंजीर तुमच्या घरी लावा, म्हणजे आपल्याला छान ताजी ताजी अंजीर खायला भेटतील. आणि अंजीरवर गुटीसुद्धा बांधतात, त्याच्याने सुद्धा छान रिझल्ट भेटतो. म्हणून तुमच्याकडे जर अंजीर असेल आणि झाडं तयार करायची असतील तर नक्की गुटी बांधा, म्हणजे आपल्याला भरपूर झाडं भेटतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.